पोलीस असल्याचे सांगून वृद्धाला लुटणाऱ्याला अटक. मिरज तालुक्यातील आरग येथे पोलीस असल्याचे सांगून वृद्धाला लुटणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून 1 लाखाचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. अबू तालिफ मुसा इराणी, वयवर्ष 28, राहणार किर्लोस्करवाडी, पलूस असे अटक केलेल्याचे नाव असून दिनांक 12 डिसेंबर रोजी आरग येथील रेल्वे स्टेशन रोडवरील अण्णासो गायकवाड यांना पोलीस असल्याचे सांगून त्यांच्याकडील दागिने यांनी लुटले होते. त्यातील चोरट्यांना पकडण्यासाठी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक विशेष पथक निरीक्षक सतीश शिंदे यांनी तयार केलेले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की रोडवरील आरोपी 100 फुटी रोड, चिन्मय पार्क, कुपवाड परिसरामध्ये चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यावेळी मिळालेल्या माहितीनुसार एक इसम संशयितरित्या फिरताना दिसला. संशय आल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने सदर इसमाला ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने अबू तालिफ मुसा इराणी असे सांगितले. पंकज पवार यांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात रुमाल, सोन्याची चेन व अंगठी गुंडाळलेल्या अवस्थेत मिळून आली. सदर मिळालेले दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी विश्वासात घेऊन विचारले असता त्याने एक महिन्यापूर्वी आरग येथील रेल्वे स्टेशन रोडवर एका वयोवृद्ध इसमास तो स्वतः पोलीस असल्याचे सांगून त्याच्या अंगावरील सोन्याचे दागिने हातचलाखी करून काढून घेतले असल्याची कबुली दिली. सदर मिळाले मुद्देमालाबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या क्राईम अभिलेख पडताळला असता सदर वर्णनाचा सोन्याच्या दागिन्याची फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लगेच त्याच्या कब्जातील मुद्देमाल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केलेला आहे.
पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, Kumar Patil, police head constable Biroba Narale, Sagar Lavate, Nagesh Kharat, Sandeep Gurav, Machhindra Barde, Amar Narale, Anil Kolekar, Sagar Tingale, Sandeep Nalawade, Uday Male, Vikram Khot यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे.